पण दादांनो, दुर्दैव, थकून भाकून आले होते माझे शिवाजी महाराज. काय घडलं, काय नाही घडलं, इतिहास सगळ्यांना माहिती आहे दादांनो. माझे शिवछत्रपती रायगडावरती आजारी पडले. जसे आजारी पडले ना दादांनो, माझ्या पुतळा पायी आणि साहेबांचा हातपाय गळून गेलं. ग्लानी यायची महाराजांना. महाराजांना काहीतरी सांगायचं होतं. पुतळा हलवायचे जायचे तर पुन्हा तापाने फणफणायचे, पुन्हा बेशुद्ध पडायचे शिवछत्रपती. काहीतरी सांगायचं राहून जायचं. दोन तीन दिवस असंच घडायचं. महाराज शुद्धीवर यायचे आणि महाराजांना काहीतरी सांगू वाटत होतं, पुतळा राणींना सांगू वाटत होतं, पण पुन्हा महाराजांना ग्लानी यायची. दादांनो, प्रचंड आजार माझ्या शिवरायांना जडला. रक्ताच्या उलट्या शंभू शिवरायांना होऊ लागल्या. माझ्या पुतळा राणी काळीज हलवून गेलं. पुन्हा देव पाण्यात ठेवले. शिवरायांची मनोभावी सेवा केली. आणि ज्या वेळेस माझे शिवछत्रपती शुद्धीवर आले, त्याच वेळेस माझ्या शिवछत्रपतींनी सांगितलं, लागोलाग पन्हाळ्यावरती निरोप धाडा आणि माझ्या शंभूराजांना सांगा की जेवायला जरी बसला असाल ना तर हात धुवायला रायगडावरती या, तुमच्या आबासाहेबांनी तुम्हाला बोलवलंय. पण दादांनो, दोन तीन पत्र माझ्या शिवछत्रपतींनी प- पन्हाळ्यावरती पाठवली, पण या नराधमांनी काही माझ्या शंभूराजांपर्यंत एकही पत्र दादांना पोचू दिलं नाही. टक लावून पाहायचे, आत्ता निरोपीन. कधी कधी बुरुजावर उभा राहून पाहायचे, एखादा मावळा जण पळत यावं, खलिता घेऊन सांगावं, शंभू बाळा, तुम्हाला तुमच्या आबासाहेबांनी रायगडावरती बोलवलंय. दोघही नवरा बायको दादांना तिकडून बघायची. राजाराम महाराजांच्या लग्नाला सुद्धा नाही बोलवलं. अक्षरशः पन्हाळगडावरून रायगड दिसत असताना त्या पन्हाळगडावरून अक्षदा माझ्या शिव संभाजी महाराजांनी येसुराणींनी तिथून टाकलेत. जानकीबाई प्रतापराव गुजरांच्या मुलीशी पहिला विवाह दादांनो राजाराम महाराजांचा शिवछत्रपतींनी मरण्यापुरती लावला आणि शेवटच्या घटका माझे शिवछत्रपती मोजू लागले. महाराजांनी मरता क्षणी एवढं सांगितलं पुतळा राणींना. दिवस उजाडला होता दादांनो. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी हनुमान जयंती होती. चैत्र पौर्णिमा, वार शनिवार होता. जणू हनुमान जयंतीचा इकडे हनुमान येणार होता. जणू एका चिरंजीवाचा इकडे जन्म होता आणि एका चिरंजीवाचा इकडे शेवट होणार होता. रायगडावरच्या नगारखान्यावरचा भगवा फडकायचा थांबला दादांनो. प्रचंड वातावरण शांत झालं रायगडावर. भर दिवसा ढवळा दादांनो, हा शिवसूर्य अस्ताला निघाला होता. सारी हकीकत होती नव्हती सगळी पुतळा राणींना सांगितली. पुतळा राणी सांगत होते, काही होणार नाही तुम्हाला, आम्ही आता शंभूराजांना पत्र लिहिलेलं आहे. माहित नाही शंभूराजे का गडावर येत नाही, पण लवकरच येतील, तुम्ही हार मानू नका. पण दादांनो, शेवटी माझ्या शिवछत्रपतींनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगडावरती देह ठेवला. एवढी भावना माझ्या संभाजी शिवाजी महाराजांची झाली होती. मरते समयी शंभू बाळा, शंभू बाळा, ए शंभू बाळा म्हणून माझ्या शिवछत्रपतींनी देह ठेवला. देह ठेवल्यानंतर दादांनो, दुर्भाग्य आहे रयतेच. अरे आपला राजा गेलेला असताना गडाखालच्या रयतेला सुद्धा निरोप नाही, खेडोपाड्यात निरोप नाही. त्या कारभारांनी दरवाजे लावले दादांनो. दहा दिवस रायगडाचे दरवाजे बंद. ज्यावेळेस शिवछत्रपतींचा अंत्यविधी चालू सुरू झाला, शिवछत्रपतींची चिता रचली दादांनो. रायगडावरती जा, त्या महाराजांच्या राजवाड्यात अखेरचा श्वास घेताना आपल्या शंभू राजांसाठी एक बाप जसे प्रभू श्री रामांना पाहण्यासाठी दशरथ राजाचे जे हाल झाले ना पृथ्वीदादा, तेच हाल आपल्या शिवछत्रपतींचे झाले होते. आपल्या लेकरासाठी तो बाप वेडापिसा झाला होता. पण त्या क्षणी पुता राणींना माझ्या शिवछत्रपतींनी सांगितलं, जोपर्यंत आता शंभूराजे गडावर येत नाही ना, तुम्ही तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घ्यायचं नाही. शंभूराजांना ही बातमी सगळं सांगण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी जिवंत राहायचं. आणि दादांनो, त्या पुतळा राणींनी तसंच केलं. स्वतः जीव मुठीत आणून जिवंत राहिल्या होत्या. ज्यावेळेस माझ्या शिवछत्रपतींचा अंत्यविधी सुरू होता ना, तो अंत्यविधी सुरू असतानाच अग्नी डाग माझ्या पुतळा राणी साहेब शिवछत्रपतींना लागून देत नव्हत्या. त्या धावत पळत सोयरा मातोश्रींकडे जायच्या. थोरल्या बाई, ओ थोरल्या बाई, थांबा ना काही वेळ, आमचं शंभूराजे येत्यालो. तुम्ही निरोप नाही दिला का पन्हाळ्यावर शंभूराजांना? अहो काही वेळ थांबा, कुणाला तरी पाठवा, पत्र जाऊ द्या, नसेल भेटलं तर कुणाला तरी लावा, उशीर होऊ द्या झाला तर अहो रयतेला तरी कळू द्या, शंभू राजांना कळू द्या, अहो काय चाललंय स्वराज्यात. अहो मारता क्षणी शंभू बाळा शंभू बाळा म्हणून वेडेपिचे झालेत महाराज. तेवढी तरी कुणीतरी जाण ठेवा. मी तुमच्या हात जोडते, पाया पडते, आमच्या शंभू राजांना येऊ द्या, मग चिता पेटवा. दादांनो, ग्लानी यायची, चक्कर येऊन पडायच्या त्या पुतळा मातोश्री. पण दादांनो, थांबणं आता वेळ नव्हता. शिवछत्रपतींना चितेवरती ठेवलं.